नमस्कार शेतकरी मित्रांनो. टरबूजाची शेती करत असताना 2-3 गोष्टींकडे आपलं जास्त लक्ष असतं की भाव मिळेल का, माझ्याकडे मर तर नाही येणार, आणि जेव्हा हार्वेस्टिंग असेल तेव्हा अजून काही इतर अडचणी जसं पाऊस किंवा अजून काही इतर अडचणी येतील तर मग माझे ते दिवस वाया जातील का. तर यासाठी आमचे शेतकरी ज्ञानेश्वर कराळे यांनी या टरबूजाच्या शेतीमध्ये प्रयोग असा केला आहे की टरबूजाचं जे काही प्लांटेशन केलं आहे तर 2 टरबूजांच्या मध्ये त्यांनी एक मिरचीचं रोप लावलेलं आहे. म्हणजे जेवढी टरबूजाची रोपं आहेत त्याच संख्येमध्ये त्यांनी मिरचीची रोपं देखील लावलेली आहे. आता याचा फायदा असा होतो की समजा टरबूज 55-60 दिवसाचं पीक आहे तर जोपर्यंत टरबूजाचं पीक हार्वेस्ट होऊन निघायला जातं किंवा निघून जातं तोपर्यंत मिरची डेव्हलप होऊन जाते आणि मिरचीची हार्वेस्टिंग चालू होऊन जाते. म्हणजे थोडक्यात काय की जो आपल्याला मध्ये गॅप मिळतो किंवा जो पॉज मिळतो तो मिळत नाही. म्हणजे थोडक्यात 55-60 दिवसानंतर टरबूज निघणार आणि त्याच्यानंतर मिरची चालू होणार. आणि जर नियोजन सगळं चांगलं ठेवलं तर पुढच्या 3-4 महिन्यापर्यंत देखील मिरची आपण हार्वेस्ट करू शकतो. हा एक फायदा. आता याच्यामध्ये 2-3 फायदे अजून असे आहेत की टरबूजाचं पीक इन केस काही अडचणींमुळे खराब झालं किंवा आलंच नाही तर आपल्याला मल्चिंगचा खर्च, खतांचा खर्च जो काही वाया जाऊ शकतो किंवा आपला वेळ देखील वाया जाऊ शकतो, तो न जाता आपल्याला मिरचीमधनं उत्पन्न मिळू शकतं. त्यानंतर अजून एक फायदा असा आहे की जर आपण ही 2 पिकं वेगवेगळ्या शेतामध्ये करायचं ठरलं तर आपला खर्च हा डबल किंवा त्याच्यापेक्षा जास्त देखील येऊ शकतो. म्हणजे थोडक्यात काय, ड्रीपचा खर्च, मल्चिंगचा खर्च, त्यानंतर लेबरचा खर्च, सगळं काही आपल्याला डबल लागणार, कारण की वेगळ्या शेतात केलंय. आणि इथे केल्यामुळे आपल्याला ॲडव्हान्टेज काय की त्याच लेबरद्वारे आपण जी काही फवारणी आणि दोघांमध्ये जी कॉमन पेस्ट किंवा डिसीजेस आहे, जसं थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे किंवा पावडरी मिल्ड्यू आहे किंवा ॲफिड्स आहेत किंवा जे काही अडचणी आहेत, तर त्या दोघांना जवळपास सारख्या असल्यामुळे आणि मॉलिक्युल्स यांना बऱ्यापैकी सारखे चालतात, मग त्यामुळे एक फवारणीमध्ये दोन्ही पिकं होतात. जे काही ड्रिपने आपण खतं देत आहोत, जीवाणूंचा वापर करत आहोत, ते दोन्ही पिकांसाठी चांगल्या पद्धतीने काम करतात. फक्त जो काही डोस आहे प्रति एकरचा, आपण जे काही NPKचं कॉम्बिनेशन देत असतो किंवा जीवाणूंचं कॉम्बिनेशन देत असतो, तर त्यामध्ये थोडंफार आपण 1.5 पटीने आपण तो जो डोस वाढवून घेतला तर आपल्याला दोन्ही पिकांना कुठलीही अडचण येत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व शेतकरी मित्रांना सजेस्ट करेल की जर आपल्याला रेटची शाश्वती नाही किंवा अजून काही इतर अडचणी आहे किंवा आपल्याकडे क्षेत्र देखील मर्यादित आहे, तर अशा वेळेस आपण असा प्रयोग नक्की एकदा करून बघावा, टरबूज आणि मिरची. धन्यवाद.